सारंगखेडा पोलिसांची मोठी कारवाई, एक लाखांचा गांजा जप्त, एक अटकेत. शहादा शिरपूर रस्त्यावर गांजाची अवैध तस्करी होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर सारंगखेडा पोलिसांनी बुधवारी दुपारी अनरदबारी, तालुका शहादा येथे सापळा रचून एका दुचाकीस्वाराला अटक केली. त्याच्याकडून पाच किलो दोनशे ग्राम गांजा आणि मोटरसायकल असा एकूण एक लाख दोन हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांना गांजा तस्करीबाबत माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक किरण बारे, जलाल शेख, अविनाश रंगारे, दीपक पाटील, संजय ठाकूर, राजू वडवी, शानाभाऊ ठाकरे, योगेश भदाणे, जितेंद्र इशी, अमृत इशी, राहुल चव्हाण आणि बाबूराव बागुल यांच्या पथकाने अनरदबारी जवळ सापळा रचला. या सापळ्यात एम एच एकोणचाळीस ए एन त्र्याऐंशी तीस क्रमांकाच्या मोटरसायकलवर गांजा वाहून नेत असलेला बहादूर सिंग पावरा, राहणार तलावडी, तालुका धडगाव हा इसम आढळून आला. त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे बावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा गांजा सापडला. गुन्हा दाखल, पुढील तपास सुरू. आरोपी बहादूर सिंग पावरा विरुद्ध सारंगखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे करत आहेत. गेल्या दोन दिवसापासून सारंगखेडा पोलीस गांजा तस्करांच्या मागावर होते. पहिल्या दिवशी त्यांना यश आले नसले तरी बुधवारी सकाळपासून गस्त घालून अखेर या तस्करीवर आळा घालण्यात पोलिसांना यश मिळाले. ब्युरो रिपोर्ट, शहादा, सहसंपादक अनिल बोराडे.